नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला काही खास असे महत्त्वाचे घटक वापरून अस्सल गावरान चवीचं पारंपरिक पद्धतीने बनवलं जाणारं मराठमोळं झणझणीत खारं वांगं तयार करून दाखवणार आहे. आमच्या घरात जेवणामध्ये खारं वांगं बनवायचं असलं की मला हे खारं वांगं थोडंसं जास्त प्रमाणात बनवावं लागतं, कारण मी ज्या पद्धतीने खारं वांगं बनवते ते चवीला एवढं जबरदस्त टेस्टी लागतं की सगळे रोजच्यापेक्षा थोडंसं जास्त जेवतात. नेहमीच्या तुलनेत सगळे एक भाकरी जास्त खातात ह्या वांग्याच्या भाजीसोबत. बनवायला हे खारं वांगं खूपच सोपं आहे आणि शिवाय घरातील अगदी मोजक्या सामग्रीमध्ये तुम्ही हे एवढं टेस्टी खारं वांगं तयार करू शकता खाण्यासाठी. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर आज मी खारं वांगं बनवण्यासाठी इथे ही पाव किलो म्हणजेच 250 ग्राम गावठी काटेरी वांगी ह्या ठिकाणी घेतली आहे. वांगी पाण्याने स्वच्छ धुवून 5 मिनिट अशी पाण्यामध्ये घालून ठेवायची आहे. ह्याच्याने ह्यांच्यावरची धूळ माती पूर्णपणे निघून जाते आणि पाण्याच्या ओलाव्याने वांगी मस्त अशी टवटवीत होतात. ही मी गावठी काटेरी वांगी घेतली आहे भाजीसाठी. तेव्हा प्रथम मी ह्या वांग्यांच्या देठांना जे काटे आहेत ते असे काढून टाकणार आहे, जेणेकरून भाजी खाताना या वांग्यांचे काटे आपल्या तोंडात नाही येणार. Vangyachi Bhaji ही बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, पण आज मी जी वांग्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती खाण्यासाठी फारच टेस्टी लागते. वांग्याच्या देठाचा थोडासा भाग सुद्धा सुरीने कापून टाकायचा आहे. आता हे जे वांग आहे याला मी सुरीने अशा पद्धतीने चिरून घेणार आहे. वांग्याच्या आतमध्ये मसाला भरण्यासाठी ही वांगी अशी सुरीने चिरून घ्यायची आहे आणि प्रत्येक वांग चिरल्यानंतर वांग्याच्या आतमध्ये कीड वगैरे आहे की नाही ते चेक करून बघायचंय. आता इथे या डिशमध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद घेतली आहे. यांना प्रथम असं मिक्स करून घ्यायचंय. हे हळद मीठ आपण प्रत्येक वांग्याच्या आतमध्ये लावून घेणार आहोत. वांग्यांना असं थोडंसं हळद मीठ लावून जरा वेळ हळद मिठामध्ये मुरवत ठेवलं की वांग्यांचा जो हलका कडवटपणा आहे तो दूर होतो आणि सोबतच ग्रेव्हीतली वांगी खाताना चवीला पानचट, बेचव किंवा मग गोडच नाही लागत. वांगी ह्याच्याने खाण्यासाठी छान चवदार लागतात. तर हे पहा, अशा पद्धतीने प्रत्येक वांग सुरीने चिरून वांग्याच्या आतमध्ये असं थोडंसं हळद मीठ लावून घ्यायचंय. तर हे पहा, इथे या डिशमध्ये मी सगळ्या वांग्यांच्या आतमध्ये हळद मीठ लावून घेतलंय. भाजीच्या बाकीच्या तयाऱ्या करेपर्यंत ह्यांना आपण असंच जरा वेळ हळद मिठामध्ये मुरवत ठेवूया. तर आता सर्वात अगोदर इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी हे पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप भाजायला घालणार आहे. तुम्ही तुमच्या घरातील सदस्यांच्या क्वांटिटीनुसार सर्व सामग्रीचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचंय. सुक्या खोबऱ्यामध्ये मुळातच त्याचं स्वतःचं तेल असतं, तेव्हा हे खोबरं भाजताना ह्याच्यामध्ये आपण तेल अजिबात घालणार नाही आहोत.
आता ह्याच्यामध्ये मी हे 3 चमचे अख्खे धने भाजायला घालणार आहे. ह्यानंतर हे 1 चमचा कारळं म्हणजेच खुरासणी मी ह्यासोबत भाजायला घालणार आहे. गावरान मराठमोळ्या पद्धतीच्या भाज्यांमध्ये जवळपास हे कारळं वाटणामध्ये हमखास वापरले जातात आणि ह्याचे आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे देखील आहेत. तेव्हा रोजच्या भाजीमध्ये तुम्ही ह्याचा बिनधास्त समावेश करू शकता. ह्याच्याने भाजी चवीला सुद्धा फारच छान बनून तयार होते. मंद आचेवर यांचा भाजून फक्त हलकासा कच्चेपणा घालवायचा आहे. हे पहा, हे तीनही जिन्नस मंद आचेवर असे हलकेसे भाजून घेतल्यानंतर ह्यांना मी एका सेपरेट डिशमध्ये काढून घेणार आहे. यानंतर आता ह्या कढाईमध्ये मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या भाजायला घालणार आहे. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घालून घेणार आहे. हे तीनही जिन्नस तेल न घालताच भाजून घ्यायचे. ह्यांचा कच्चेपणा हलकासा दूर होऊन ह्याच्यातील हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्यांवर असे भाजून बारीक बारीक तांबूस आणि काळसर टिपके दिसायला लागल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घालून घेणार आहे. मी ह्या ठिकाणी भाजलेले शेंगदाणे घेतले, तेव्हा ह्यांना मी आत्ता फक्त ह्यांच्यातील मॉइश्चर निघून जाण्यासाठी ह्यासोबत जरासं भाजून घेणार आहे. तुम्ही जर कच्च्या शेंगदाण्यांचा वापर करणार असाल तर तुम्ही शेंगदाणे सेपरेट भाजून घ्यायचे. बस तर आता ह्या बॅचमध्ये भाजलेले सर्व जिन्नस मी दुसऱ्या एका सेपरेट डिशमध्ये काढून घेणार आहे. तर हे पहा, इथे आपले हे दोन्ही बॅचमध्ये भाजलेले हे सर्व जिन्नस मी दोन वेगवेगळ्या डिशमध्ये काढून ठेवले आणि हे इथे पूर्णपणे थंड सुद्धा झाले. तर आता सुरुवातीला मी हे पहिल्या बॅचमध्ये भाजलेले सुक्या खोबऱ्याचे काप, अख्खे धने आणि कारळं या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. यांना अगोदर मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने मी ह्यांना मिक्सरला अगदी बारीक करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी हे दुसऱ्या बॅचमध्ये भाजलेले सर्व जिन्नस घालून घेणार आहे. आपण जर हे सर्व जिन्नस अगोदरच पहिल्या बॅचसोबत दळायला घातले असते तर हिरव्या मिरच्या, आलं आणि लसणाच्या मॉइश्चरने ते दळून असे अगदी बारीक नसते झाले. खोबरं आणि अख्खे धने मिक्सरला बारीक करायला त्यांना मिक्सरला थोडंसं जास्त वेळ फिरवावं लागतं, त्यामुळे शेंगदाण्यांचा सुद्धा त्यांच्यासोबत दळून अगदीच बारीक कूट झाला असता. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे आणि सोबतच 1 चमचा जाडं मीठ मी ह्यासोबत दळायला घालणार आहे. आजकाल मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीचं शुद्ध जाडं मीठ मिळतं. शक्य होईल तेवढं मी भाज्यांसाठी जाडं मीठ वापरत असते आणि आपली आजची खारं वांग्याची रेसिपी सुद्धा अगदी गावरान पद्धतीची आहे. गावरान पद्धतीप्रमाणे आपण ह्या ठिकाणी जाड्या मिठाचा वापर केलाय आणि ह्या मिठामुळे मिक्सरमधले सर्व जिन्नस सुद्धा छान बारीक दळले जातील.
बारीक मिठापेक्षा या जाड्या मिठाला खारेपणा जास्त असतो, तेव्हा हे मीठ वापरताना चवीनुसार थोडंसं बेतानेच वापरायचंय. आता ह्यासोबत मी मूठभर हिरवी ताजी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि हे सर्व जिन्नस मी मिक्सरला पाणी न घालताच बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, इथे मी हे सर्व जिन्नस मिक्सरला असे बारीक दळून घेतले. हे पहा, इथे आपलं हे वाटण छान असं हलकसं ओलसर तयार झालंय. हे असं हलकसं ओलसर वाटण वांग्यांमध्ये भरून छान सेट होतं. बाइंडिंगसाठी ह्याच्यामध्ये तुम्हाला तेल घालायची सुद्धा काहीच गरज नाही पडणार. हे वाटण वांग्यांमध्ये भरल्यानंतर वांगी शिजवताना बाहेर नाही येणार. वांग्यांमध्ये हे वाटण छान सेट होईल. या तयार केलेल्या वाटणाचा सुगंध ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय आणि ह्याला कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्यांमुळे रंग सुद्धा फारच छान आलाय. तर हे पहा, असं एक एक वांग घेऊन वांग्यामध्ये तयार केलेलं वाटण असं गच्च भरून घ्यायचंय आणि वांग्याच्या बाहेरच्या साईडने वांग्याच्या चारही फोडींना पकडून असं हळूवार प्रेस करायचंय. ह्याच्याने काय होईल, वांग्याच्या आतलं जास्तीचं जे वाटण आहे ते आपल्याला काढता येईल आणि वांग्याच्या आतलं वाटण सुद्धा वांग्याच्या आतमध्ये छान सेट होईल. थोडक्यात म्हणजे वाटण वांग्यामध्ये अगदी छान असं एकसारखं सेट होईल. अशा पद्धतीने वाटण वांग्यांमध्ये भरून घेतलं तर वांगी शिजवताना किंवा मग वांगी तेलात परतवताना वांग्यांमधलं वाटण बाहेर नाही निघणार. हळद मीठ लावून मुरवत ठेवलेल्या सगळ्या वांग्यांमध्ये अशा पद्धतीने तयार केलेलं वाटण भरून घ्यायचंय. सगळ्या वांग्यांमध्ये तयार केलेलं वाटण भरून घेतल्यानंतर ह्या डिशमध्ये जे थोडंसं वाटण शिल्लक राहिलंय त्याचा आपण नंतर ग्रेव्हीसाठी वापर करणार आहोत. तर हे पहा, इथे आपण ह्या सगळ्या वांग्यांमध्ये तयार केलेलं वाटण भरून घेतलंय. याला आम्ही आमच्या घरामध्ये भरलं खारं वांग बोलतो, कारण वांग्यांमध्ये असं तयार केलेलं वाटण भरून हे बनवलं जातं. खरोखर फारच टेस्टी बनवून तयार होतं हे भरलं खारं वांग. तर आता ज्या कढाईमध्ये आपण सर्व जिन्नस भाजून घेतले होते त्याच कढाईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर मी ह्या तेलामध्ये सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यानंतर पाव चमचा हिंग, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हळद मी ह्या तेलामध्ये घालून घेणार आहे. मोहरी आणि कढीपत्ता तेलामध्ये चांगला असा तडतडू द्यायचा आहे आणि लगेचच वाटण भरलेली सगळी वांगी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. वांगी तेलामध्ये जास्त वेळ न हलवता ह्यांना ह्यांच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर 50 ते 60% तेलामध्ये फक्त वाफेवरच शिजवून घ्यायचंय. मध्ये 1-2 वेळेस ह्यांच्यावरचं झाकण काढून ह्यांना हलवून घ्यायचंय, म्हणजे आपली सगळी वांगी सगळ्या बाजूने तेलामध्ये एकसारखी परतल्या आणि शिजल्या जातील.
तर हे पहा, इथे आपली ही वांगी तेलात परतून वाफेवरच बऱ्यापैकी शिजली आहे आणि ह्यांना तेलात परतून घेतल्यानंतर बघा कसा मस्त असा हलकासा तांबूस रंग आलाय. यांना मी असं कढाईमध्येच जरासं बाजूला करणार आहे आणि डिशमध्ये शिल्लक राहिलेलं सगळं वाटण मी ह्या तेलामध्ये घालून घेणार आहे. हे वाटण मी अगदी हलकसं ह्या तेलामध्ये परतून घेणार आहे. असंही आपण ह्या वाटणातले सगळे जिन्नस भाजून घेतले, तेव्हा आत्ता ह्यांना तेलामध्ये जास्त परतवत बसायचं नाहीये. वाटणातले सर्व जिन्नस जर आपण कच्चे वापरले असते तर मात्र वांगी कढाईमधून काढून आपल्याला वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यावं लागलं असतं. तर असं वांग्यांसोबत वाटण असं थोडंसं परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी गरजेनुसार थोडंसं कोमट पाणी घालून घेणार आहे. कोमट पाणी घातल्याने वांगी अगदी पटकन छान अशी मऊ शिजतात आणि वाटणातल्या सर्व सामग्रींची चवसुद्धा तशीच टिकून राहते. याची ग्रेव्ही तुम्हाला जशी घट्ट पातळ बनवायची असेल तशी तुम्ही बनवू शकता. मी ह्याची ग्रेव्ही थोडीशी दाटसरच ठेवणार आहे, कारण भरलं खारं वांग हे थोडंसं दाटसरच असतं आणि हे दाटसरच खायला छान लागतं. अजून मिठाची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचंय आणि ह्याला उकळी आली की ह्याच्यावर झाकण ठेवून मंद आचेवर ह्यांना शिजवून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपलं हे भरलं खारं वांग ह्या ठिकाणी छान शिजून झालंय. रंग आणि तर्री देखील बघा ह्याला किती जबरदस्त आली आहे. या भाजीचा तर इथे संपूर्ण घरामध्ये सुगंध सुद्धा फारच छान सुटलाय. फारच चमचमीत, झणझणीत, सुवासिक आणि अतिशय टेस्टी असं आपलं हे भरलं खारं वांग ह्या ठिकाणी गरम गरम खाण्यासाठी एकदम परफेक्ट बनून तयार झालंय. नक्कीच हे असं गरम गरम चमचमीत आणि झणझणीत भरलं खारं वांग पाहून तुम्हाला लगेचच हे बनवून खायची इच्छा झाली असेल. फारच म्हणजे फारच जबरदस्त टेस्टी बनवून तयार झालंय आपलं हे भरलं खारं वांग ह्या ठिकाणी. चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी आणि भातासोबत सुद्धा तुम्ही हे भरलं खारं वांग खाण्यासाठी सर्व करू शकता. जो ह्या पद्धतीने तयार केलेलं भरलं खारं वांग खाईल तो हे भरलं खारं वांग बनवणाऱ्याची प्रशंसा केल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. बस वाहवा करत नेहमीच्या तुलनेत एक भाकरी जास्त तो खाईल ह्या भाजीसोबत. बस हे भरलं खारं वांग बनवताना तुम्ही थोडंसं जास्तच बनवा, कारण हे भरलं खारं वांग चवीला एवढं भारी लागतं की कुणीच हे खाताना स्वतःला थांबवू नाही शकणार. ह्याची चव तर आयुष्यभर खाणाऱ्याच्या जिभेवरून नाही हटणार. खाऊन खाऊन पोट भरेल पण मन नाही भरणार. असं हे मोजके पण खास घटक वापरून गावरान पद्धतीने तयार केलेलं झणझणीत मराठमोळं भरलं खारं वांग तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.